मध नैसर्गिक पद्धतीत कसा तयार होतो? मध बनवण्याची प्रक्रिया फुलातील मकरंद म्हणजेच नेक्टरपासून सुरू होते. फुलातील मकरंद हे एक शुगरी लिक्विड असतं, ज्यात साखरेचं स्वरूप वेगळं असतं आणि भरपूर पाणी असतं. मधमाशा फुलातील हे मकरंद गोळा करून आपल्या पोटातील विशेष भागात जमा करतात, ज्याला हनी स्टमक असं म्हटलं जातं. फुलातील मकरंद मधमाशांच्या पोटात असणाऱ्या द्रव्यांबरोबर मिश्रित होतं, ज्यामुळे त्यांच्या केमिकल कॉम्पोजिशनमध्ये बदल होत जातो व मध बनण्यास सुरुवात होते. मधमाशांचं पोट भरल्यावर त्या पुन्हा पोळ्याकडे परततात व तिथे या मधमाशा आपल्या पोटातील मध दुसऱ्या कामकरी माशीच्या तोंडात देतात. हे मध दुसऱ्या मधमाशीच्या हनी स्टमकमध्ये जातं, ज्यात पुन्हा त्यावर प्रक्रिया होते. अशा तऱ्हेने मध एका माशीच्या पोटातून दुसऱ्या माशीच्या पोटात जाऊन फुलातील मकरंदामध्ये असणारी long chain complex sugar simple monosaccharide जसं की फ्रुक्टोज आणि ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होते व मधामध्ये एकाच प्रकारची साखर व पिवळसर सोनेरी रंगाचं मध तयार होतं. पण यात अजूनही पाणी असतं, ज्यामुळे पाणी वाळवायचं काम केलं जातं, ज्यासाठी माशा पोटात साठवलेलं मध जिभेवर आणून वाळवतात. त्यानंतर हा मध पोळ्यात बनवलेल्या षटकोनी खाचांमध्ये पसरला जातो. पोळ्याच्या अंगभूत उष्णतेमुळे त्यातील पाणी पटकन वाळलं जातं व गरज असल्यास मधमाशा आपल्या पंखांनी देखील हवा घालून मध वाळवतात. पोळ्यामध्ये साठवलेला मध ताजा राहण्याकरिता त्यावर पातळसं मेणाचं सिलिंग केलं जातं, ज्याला बीज वॅक्स असं म्हटलं जातं आणि अशा तऱ्हेने आपल्याला ज्ञात असलेला घट्टसर मध तयार होतो.